जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊन. पण आज मी पाहिला आहे तो ट्रेलर हिंदी सिनेमाचा, सनी संस्कारी की तुलसी कुमारी. वा, दिग्दर्शक शशांक खेतान साहेब, जिथे तुम्ही या सिनेमाचं नाव दिलं ना नाव, तिथंच तुमचा ट्रेलर डुबलेला आहे, एवढं मी सांगतो. कारण की या सिनेमामध्ये, या ट्रेलरमध्ये, सॉरी ट्रेलरमध्ये आपण पाहिलं ना तर वरुण धवन गोविंदा पण नाही होणार तू भाई, सलमान खान पण नाही होणार. तुझ्या तुझ्या ॲक्टिंगवरती लक्ष ठेव भावा, एवढंच माझं सांगणं. तर या सिनेमाचं प्लस पॉईंट एकच आहे, ट्रेलरवरून दिसतोय, ते म्हणजे या सिनेमाला क्लिअरिटी ट्रेलरवरून दिसते, क्लिअरिटी भरपूर दिसते. दुसरा प्लस पॉईंट आहे ते म्हणजे या सिनेमावर लावलेला पैसा. या लोकांकडे पैसा भरपूर आहे. धर्मा प्रोडक्शन, करण जोहर निर्माता म्हटलं की पैसा भरपूर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या सिनेमातली सॉन्ग हे जबरदस्त असणार आहेत, कारण करण जोहर म्हटलं की याचे सॉन्ग एक नंबर असतात, ते नो डाऊट. तर या सिनेमाची स्टोरी तुम्ही ट्रेलरवरून समजलं असाल, प्यार किया तो डरना क्या, नाहीतर आपला प्यार तो होना ही था. अजय देवगणचा पिक्चर बघितला असाल तुम्ही, अजय देवगण काजोल, तो अजय देवगण आहेत, त्यांची ती स्टोरी होती. सेम स्टोरी, काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केलेला नाही. या ट्रेलरवरून तर याची स्टोरी समजलेली आहे. या ट्रेलरला मिळतील फक्त अंडा, <laughs> अंडा मिळेल या ट्रेलरला. एवढं बॉलिवूडमध्ये भंकास चालू केलेली आहे, ती भंकास कायमच राहणार आहे. आणि माझं एक <laughs> सांगणं, माझं वैयक्तिक मराठी माणूस म्हणून एक सांगणं, करण जोहर साहेबांना तुम्ही तेलुगू इंडस्ट्रीचे सिनेमा हिंदीमध्ये आणा आणि रसिक प्रेक्षकांना दाखवा. खूप सुंदर सिनेमा असतात हो ते, त्याच्यावरतीच तुम्ही पैसे कमवा. असे सिनेमा बनवून प्रेक्षकांना वेड लावू नका. वेगळं नवीन काही या ट्रेलरमध्ये बघायला मिळणार नाही तुम्हाला, एवढं मी सांगतो. आणि या ट्रेलर तर पाहिला आहे, सिनेमामध्ये वेगळं काही बघायला मिळणार नाही. जर सिनेमामध्ये वेगळं मिळेल ती म्हणजे त्याची क्लॅरिटी, त्यातील वेगवेगळे कपडे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिनेमातली गाणी. आणि राहिला वीक पॉईंट तो म्हणजे वरुण धवन याचं काम तुम्हाला माहितीच आहे, नाही गोविंदा नाही सलमान खान. आणि दुसरी म्हणजे ती आपली जान्हवी कपूर, नुसते बोल्डनेस आहे, बाकी ॲक्टिंग शून्य. तर मग या ट्रेलरला मिळतील फक्त एक स्टार, एकच स्टार. सिनेमामध्ये वेगळं काहीच बघायला मिळणार नाही. तर मग तुम्हाला कसं वाटलं कसं नाही मला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हसत राहा, आनंदी राहा.